Buldhana शहरात पिसाळलेल्या श्वानाने आज दिवसभरापासूनच चांगलाच हैदोस घातला आहे. शहरातील संगम चौक परिसरातील जिजामाता प्रेक्षागार, जयस्तंभ चौक, हिरवे पेट्रोल पंप या परिसरात आणि विविध भागातील तब्बल 14 जणांना एका पिसाळलेल्या श्वानाने चावा घेतला. जिल्हा सामान्य रुग्णालयात आज सकाळपासूनच एका पाठोपाठ एक रुग्ण दाखल झाले होते. यामध्ये लहान बालके, युवक व महिलांचाही समावेश आहे. हे रुग्ण श्वानाने चावल्यामुळे रुग्णालयात दाखल झाले होते. सर्वांना चावणारा श्वान एकच असल्याने या श्वानाला स्थानिकांनी, युवकांनी मारून टाकल्याचेही सांगण्यात येत आहे. तर जखमी असलेल्या 14 जणांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. या जखमीमध्ये सूरज शिवाजी पवार, सुमन दिगंबर कोरडे, धुर्वी जाजू कोरडे, आकाश भगवान देठे, सतीश रमेश परसे, गौरव राजेंद्र शेळके, कार्तिक नेमाने, भीमराव वाघ, शेख हाफिज शेख कलीम, शेख हाफिज शेख सलीम, देविदास तांबे, सुरेखा लहाने, कुसुम पवार, हिमांशू गुप्ता, मोहन बोर्डे असे श्वानांनी चावा घेतलेल्या नागरिकांची नावे आहेत. या घटनेने बुलढाणा शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
एक आपल्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आतापर्यंत 14 रुग्ण हे रिपोर्ट झालेले आहेत आणि आपले जे डॉग बाईटचे जे नॉर्म्स असतात त्या नॉर्मनुसार आपण त्यांना त्यांची ट्रीटमेंट केलेली आहे. त्यामध्ये दोन प्रकारची ट्रीटमेंट असते. एक जखमा जर कमी असतील आणि त्याला फक्त चाटलेलं असेल किंवा त्याला फक्त स्क्रॅच आलेले असतील तर तशा वेळेस आपण कॅटेगरी 1 वूंड म्हणतो. त्याचं ब्लड निघाला असेल किंवा थोडीशी डीप वुंड असेल तर कॅटेगरी 2 आणि एक एक कॅटेगरी 3 प्रकारच्या वुंड्स असतात. त्यानुसार त्यांना आपण व्हॅक्सिन्स आणि इम्युनोग्लोबुलिन्स ह्या रुग्णांना देत असतो. सर्व प्रकारच्या व्हॅक्सिन्स आणि इम्युनोग्लोबुलिन सद्यस्थितीमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे अवेलेबल आहे. त्यामुळे कुठलीही काळजी करण्याची गरज नाही.
ज्यांना कुत्रा चावलेला आहे ज्यांना किंवा स्टिचेस जास्त आहे अशा रुग्णांना काय काळजी घ्यावी?
आपण अशा वेळेस जर असं वाटलं की इन्फेक्शनचे जास्त चान्सेस आहे तर आपण रुग्णांना ॲडमिट ठेवतो. ॲडमिट ठेवून 1, 2 ते 3 दिवस त्यांना अँटीबायोटिक्स देतो. अँटीबायोटिक देऊन जर आपण ड्रेसिंगला आपल्याला जखम अजूनच खराब असेल तर त्यावेळेस अजून ट्रीटमेंट कंटिन्यू करतो आणि ज्यावेळेस योग्य वेळ असेल त्यावेळेस रुग्णाला डिस्चार्ज करत असतो.